हाय मित्रांनो, सगळ्याचं माझ्या यूट्यूबवर चॅनलवर सगळ्याचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, मी आलेला आहे शेतामध्ये आलेला आहे आणि आज तुम्हाला म्हणजे शेतामधलं आज उडीद दाखवणार आहे. म्हणजे उडीद आमच्या भागामध्ये खूप ते खूप म पेरलेले जातात आमच्या भागामध्ये उडीद. आणि ह्या बारला तर सोयाबीन लयच म्हणजे सोयाबीनचं प्रमाण लयच कमी आहे आमच्या इकडं, म्हणजे कोणीच पेरलं नाही इकडं. आमच्या इकडं जास्तीत जास्त म्हणलं तर उडीद लय पेरलेलं आहे आमच्या या भागात. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो म्हणजे स उडीद कशा प्रकारे असतात काय. आणि आता सध्याला उड म्हणजे उडदाला कोळपं चालू आहे. आणि मित्रांनो, आमच्या आमच्या साईडला म्हणजे पा पाण्याचं पण वातावरण खूप चांग म्हणजे खूप चांगलं आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओमध्ये तुम्हाला उडीद दाखवतो कशा प्रकारे असतात उडीद काय, तुम्हाला सगळं दाखवतो. आणि उडदामध्ये कोळपं कशा प्रकारे मारतात हे सगळं मी हा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघत राहा. आणि तर चला मित्रांनो, तुम्हाला मी सोयाबीनचं म्हणजे उडीदचं म्हणजे कशा प्रकारचं उडीद आहे काय तुम्हाला दाखवतो. तर तर मित्रांनो, तुम्ही बघ बघू शकता म्हणजे कशा प्रकारनं म्हणजे शेतामध्ये उडीद कशा प्रकारनं पेरलेले जातात काय तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, बीज म्हणजे पाला अशा प्रकार असतात. आणि तुम्हाला मी जवळनं पण दाखवतो उडीद कशा प्रकारचे म्हणजे त्या झाडं कशा प्रकारचे असतात काय तुम्हाला मी समोरनं पण दाखवतो. आणि मित्रांनो, सांगायचा विशेष हे आहे म्हणजे आमच्या ह्या भागात उडीद खूप ते खूप म्हणजे ह्या भागात खूप पेरलेले जातात. आणि गेलच्या म्हणजे गेलच्या वर्षाखाली म्हणजे इकडं आमच्या ह्या भागात सोयाबीन खूप ते खूप पेरलेले होतात. पण त्या सोयाबीननं काय व्हायले म्हणजे भाव लागेना काय नाही आणि सगळं उत्पन्न निघालेले सगळं त्या ह्याच्यामध्ये चाललेलं आहे. म्हणून ह्याचं आपल्याला सोयाबीनचं पीक आपल्याला पडू प परवडत नाही, म्हणून आम्ही ह्या बारेला उडीद घातलेला आहे. पूर्ण म्हणजे ह्या भागात सगळं उडीदच घातलेलं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगायचा हा विषयच आहे म्हणजे शेतामध्ये अशा प्रकारनं म्हणजे उडीद घातलेले जातात. आणि म्हणजे तुम्ही बघू शकता म्हणजे किती चांगल्या प्रकारनं दिसते काय. आणि आणि रांग पण बघा म्हणजे कशा प्रकारनं म्हणजे हे सोडलेलं आहे दंड म्हणजे म्हणजे कशा प्रकारनं पेरलेलं आहे काय. आणि हा सगळं कशा प्र म्हणजे कशासाठी घातलेला म्हणजे हरिण येऊ नये काय येऊ नये आणि म्हणजे कुठलं काय म्हणजे. आणि मित्रांनो, तुम्ही बघितलेलं आहे म्हणजे उडीद अशा प्रकारे राहतात. आणि ह्याच्यामध्ये आता सध्याला कोळप म्हणजे कोळप मारायचं ह्याच्यात. आणि तुम्हाला ते पण दाखवतो म्हणजे कशा प्रकारे ह्याच्यामध्ये कोळप मारतात काय ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो नक्की. आणि मित्रांनो, हा व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त एवढं दाखवणार आहे म्हणजे शेतामध्ये उडीद कशा प्रकारे घालतात आणि उडीदाला फायदा पण भरपूर आहे. आणि मित्रांनो, उडीदाचं असं आहे म्हणजे क्विंटल उड उडदाचं क्विंटल असं असेल म्हणजे आठ हजार नऊ हजारपर्यंत क्विंटल आहे उड उडदाचं म्हणजे क्विंटल आठ हजार रुपये क्विंटल आहे उडदाचं. तर चांगल्या प्रकारनं आपल्याला परवडते. आणि मित्रांनो, ह्याच्यासाठी मी हा व्हिडिओ केल केलेला आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता म्हणजे अशा प्रकारनं म्हणजे उडीद येतात.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता म्हणजे कशा प्रकारनं म्हणजे उडदाचं पानं कशा प्रकारनं आहे काय तुम्ही बघू शकता. हे बघा आणि किती चांगल्या प्रकारनं म्हणजे पेरलेलं आहे. हे बघा म्हणजे हे अशा प्रकारनं म्हणजे ह्याचं पाला अशा प्रकारनं असतात, उडदाचं पाला अशा प्रकारनं असतात. हे बघा म्हणजे अजून म्हणजे हे लहान आहे आणि ह्याला आत्ता सध्याला कोळप्याचं लय जरूरत आहे. म्हणजे ह्याला आत्ता सध्याला कोळपं मारलं तर अजून लय वाढ होणार आहे, म्हणजे हा उडीद अजून लय वाढ होणार आहे. तर मित्रांनो म्हणजे तुम्हाला ते कोळप्याचं पण म्हणजे कोळपं कशा प्रकारे मारतात काय ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो म्हणजे कशा प्रकारनं म्हणजे उडीद शेतामध्ये कशा प्रकारनं आहे तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओमध्ये तुम्ही उडीद बघितलेला आहे. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये, म्हणजे उडीद उडीद कशा प्रकार असतात शेतामध्ये तुम्हाला दाखवलेला आहे हा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ नक्की तर आवडला असेल तर हा व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर पण करा, म्हणजे शेतकऱ्याला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि मित्रांनो ह्याच्यापेक्षा अजून तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ करून मी तुम्हाला दाखवेल. आणि आता सध्याला म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ कोळपं कसं मारतात, म्हणजे उडदामध्ये कोळपं कसं कशा प्रकारे मारतात ते व्हिडिओ मी तुम्हाला न पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो. आणि मित्रांनो असंच माझा व्हिडिओ बघत राहा आणि असंच माझ्यावर सपोर्ट करत राहा. तर चला मित्रांनो, आणि जर तुम्ही नवीन असलं तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला मित्रांनो बाय.